शुभ सकाळ सर्वांना. चला मस्त आज कोणता दिवस आहे गड्या? बुधवार ना? हां, शुभ बुधवार सगळ्या, बुधवारच आहे हा. तर चला, हे काय कारल्याची भाजी, मस्तपैकी चहा, मस्तपैकी आपलं पीठ मळलंय गुस्सेमार. तर हे चाललंय आज आपलं काम. काम म्हणजे हे का आता रोहनला जायचं आहे ड्युटीला. तर आता मी केलेला आहे चहा, परोठे बनवते आता, चहा बनवते. चहा तर बनलेलाच आहे, परोठे आता हे का परोठे बनवून घेते आणि कारल्याची भाजी त्याच्या डब्याला. या सगळ्यांनी चहा प्यायला बरं का. चला आता हे का कांदा, हिरवी मिरची, लसण घेते टाकून. मस्त काम लय असतं सकाळ सकाळ ना. आता पोराला जायचं कामाला. हे काय रिशू, हे का रोहन तर तिथं झोपलेला दिसतंय का? ते काय दिसतंय? रोहन ऊपर हात कर. हा का रोहन आहे. हे काय इथं ऋषी आणि इथं मी स्वयंपाक करताना. सकाळ सकाळ सहा वाजताचा स्वयंपाक आहे बघा. लय लवकर असतंय आपलं, पोराला कामाला जायचं असतं ना त्याच्यामुळं. हळदी नमक टाकून घेतलेलं आहे मस्त. कारलं छानपैकी कारलं बनवायचं आपल्याला. लाल तिखट नाही टाकणार आता, हे ह्याच्यातच तळून निघाल बघा, कारण कांदा पण राहिला आणि कारलं पण आहे. कसं वाटतंय बघा कारलं, अगदी एक नंबर झणझणीत झणझणीत तर झणझणीत. पावशेरच कारले होते, पावशेर कारल्यामध्ये चार कारले आलती बारकी बारकी, आणि त्याच्यातलं एक खराब निघलं. हा मग तीन कारल्याची भाजी. आता असं आहे ना की रोहन खाऊन आणि घेऊन जाईल, मग राहिला ऋषी आणि मी. तर ऋषीचा आणि माझा पण काय ना काय बेत येईलच बघा दुपारी, तुम्हाला दिसेल तुमच्या पुढं. हे झालं रोहनचा, रोहन एकट्याचा बरं का ह्याचं, बाकी त्याचं येईल चालूच असतंय आता दिवसभर. काय असेल आपल्या दिवसभराचा अपडेट संध्याकाळपर्यंत तुमच्या पुढं रात्री दहा वाजतावरचं येऊन जाईल ना. चला आता कारला मस्त लागलेलं आहे व्हायला, आता मी घेते रोट्या बनवून ना. फराटा बंद कर दे रे, करूया रे फराटा बंद. हो का मस्त आपण अजवाईन, लाल तिखट, अजवाईन आणि नमक. हे काय अजवाईन आणि हे आहे नमक. तर आता ह्याचा आहे ना असं मस्त घोळासा ह्याला चांगल्यावाने चांगला घोळसायचं बरं का. अजवाईन पण बारीक झाली पाहिजे अशी. हे का अशी घोळसली बघा, आहे का. असे बनवतात परोठे. मी मी तर असेच बनवत असते बाया. म्हणजे कसं छानपैकी. आता घेऊ का लाटून? चहा संग परोठे छान वाटतात असे. अजवाईन, लाल तिखट आणि नमक. झाला ना मस्त परोठा. असे परोठे बनवायचे एक नंबर मस्तपैकी. तेल असं उभ्याने टाकायचं रिफाईंड, त्याच्यामुळं तर खात नाही तिकडं परोठे कोण जास्त. लय तेल टाकतात, लय तेल लावतात परोठ्याला. रोट्याला अजिबात तेल लावत नाहीत. परोठे म्हणलं की तूप, तेल कोण कोण वापरतं बरं का. इकडं तुपात असतात परोठेसुद्धा, गावरान तूप असतं आणि त्यात असतात परोठे. पण आता मी आहे ना सध्या तुम्हाला माहिती आहे बांधकामातून निघलेली आहे, त्याच्यामुळं आपले परोठे आता चालल्यात रिफाईंड तेलात. तेल रिफाईंड असू नाही तर गावरान तूप असू, असं ह्या का वतायला लागतं तेल, ह्या का असं वतावं लागतं, टप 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 पडलं पाहिजे तेव्हा ते खात्यात पोरं. हां, ह्या का असं बघा कसं पडतंय दिसतंय. आणि मग असे लाल बुंद परोठे अगदी एक नंबर तयार होत्यात बघा. तर दुसरा पण हे काय तयार चालू आहे करायचा माझा. आणि असा परोठा झाला तयार की मग असं तुम्हाला दाखवते ना. असं हे घ्यायचं एक प्लेट, एक प्लेट घेतली की मग ती अशी काढायची आणि ती अशी मस्तपैकी ह्या का चौकोन भाजायचं बघा त्याच्या किनारे फिनारे ह्या का अशा सगळ्या ओकेमध्ये. आणि मग असा ठेवायचा आणि ठेवून असा हे बघा असा इथं असा ठेवायचा आणि इथं असं ठेवून असा एक कप ठेवायचा आणि कप ठेवून कप ठेवून बघा, ठेवून तर बघा तुम्ही कप. हा, आणि मग असं चाय, असं गरमागरम अगदी चाय की चुस्की और साथ में परोठा, परांठा आणि चाय. तो ये परोठे के साथ खानवाळा कोण आहे? कोण खानवाळा? इस ह्याच्यावर नाव आहे का रे बाबा? ह्याच्यावर नाव कुणाचं लिहिलंय रे बाबा? कुणाचं लिहिलंय रे बाबा? हे नाव लिहिलं आहे ऋषी रिसडे.
बाहेर खाऊंगा
बाहेर, अयो बाहेर चाललंय बाबा, जा बाबा. हा घे. अरे उचल के बाबा, नाही काम आहे अजून. बाय कर दे.
बा या सगळे चहा पराठा खायला.
दाखव परोठा चहा. कुणाचं नाव होतं ह्याच्यावर?
माझं माझं
हा तुझं. चल ठीक आहे बाबा, बाय.
बाय.
चला आता बनवून घेऊ ये थोडीशी कॉमेडी. हा चला आता हे पण मस्त करपलेला आहे छानपैकी, आणि करपलेला पराठा आता हे कोणासाठी चाललेला आहे हे पण दाखवते. एवढा पण नाही करपलेला, हा बघा मस्त झालेला आहे कडक करारा. हे पण चाललेला आहे, दाखवा दाखवा. उरण उरण कोणासाठी? ह्यो माझ्यासाठी आहे.
माझ्यासाठी
हा आता आता हे दोन दोन बर, आता अजून बनवते आम्ही.
दोन दोन.
चला मस्तपैकी आपला परोठा अजून व्हायला लागलेला आहे तिसरा. कारलं पण आपलं मस्तपैकी झालेलं आहे छान करार कारलं झालेलं आहे हे बघा. हा, आणि आपलं हे परोठा पण तयार आहे. तर हे परोठा कुणासाठी तयार आहे? आता ह्याला कोण आहे गाड्या? तर ह्याच्यावर आहे, पंखा बंद करते रे एक बार. पराठा सुनती कोण्या. तर आता हे परोठा बनवलेला आहे मी मस्त लाल करारा छान. हा हे करपलेलं नाहीये. तर हा परोठा आहे. तर आता हे तर मला वाटतं मी मस्त अजवाईनचा परोठा, थोडंसं कारल्याची भाजी, हम्म थोडीशी दिली. आता बंदच करते हे, कारण जरा कांदा ह्याचा मला वाटतोय थोडासा झालेला आहे काहीतरी. तर चला जाऊ द्या, होऊ द्या. तर हे नाश्ता कुणासाठी आहे ते पण तुम्हाला लवकरच तिथं कप ठेवायचा आहे एक. हे तर चहा द्यायचा आहे टाकून मस्त गरमागरम. आणि आता हा नाश्ता कुणाचा तयार आहे? हा नाश्ता कुणाचा तयार आहे? हा नाश्ता आहे, ये इकडं.
हो हो हां, कारण ड्युटी तयार ड्युटीसाठी तयारी चालली आहे ना. तर ह्या का कारल्याची आपली मस्त भाजी झालेली आहे. हा, तुम्हाला कारले हिरवं, कांदा थोडासा काळा दिसत असन झालेला, तर करपवलेला आहे चांगलाच कांदा मी, कारण माझी लापरवाही झालेली आहे इथं परोठ्याच्या नादात, कारण परोठे ते चालू होतं ना सगळे कामं संगच. हा तर हा हा नाश्ता कुणाचा आहे? हा नाश्ता आहे हा
हाय, गुड मॉर्निंग. या नाश्ता करायला सगळेजण.
रोहनचा, कारण आता रोहन आंघोळ करून आलेला आहे, देवाचं पाया पिव पगड पडला देवाच्या मस्त मंदिरात, आणि आता त्याचा चाललाय नाश्ता. तर त्याला परोठा एक का दोन?
एक.
हम्म, डायटिंग इकडं आहे आमची डायटिंग. हा, तर एक परोठा खाऊन डायटिंग चालू आहे ह्यांची, आणि दोन परोठे तेव्हा तिकडं दिसत का बघा कसा बसलाय माकडागत, दाखव हात कर. <laughs> बसणं बघितलं का रो रिशूचं? अरे बोलव तरी.
या सगळेजण पराठा चा पराठा खायला.
हा
हाय, या म- मस्तपैकी खायला.
हा, अच्छा, कारल्याची भाजी कशी झाली ती?
मस्त झाली आहे.
छान झाली.
एकच नंबर.
चला चला आता आता त्याच्या त्यांनी कपडे घातलेत ना, आता तो कामाला जायची तयारी त्याची. तर आता त्याच्यासाठी कारल्याची भाजी आणि मस्त रोट्या बनवून घेते मी, कारण आत्ता दिसलेत पोरं, रात्री तुम्हाला दिसत नाही, मग नंतर दिवसभर पोरं ऋषी दोन वाजेपर्यंत दिसेल, मग दोनच्या नंतर ऋषी पण नाही दिसत संध्याकाळच्या स्वयंपाकाला, मग मात्र मी एकटीच असते. हां, तर आता सकाळ सकाळ पोरं दिसली तुम्हाला. आता मी बनवते छानपैकी त्याच्या घेऊन जायच्या. अरे रे रे, माशा माशा बघा कशा आहेत, असं आहे मग आम्हाला लई त्रास आहे. आता मी त्याला घेऊन जायच्या अशा रोट्या बनवते. कारल्याची भाजी झालेलीच आहे डब्याला. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला ह्याच गोष्टीवर. चला आता मस्तपैकी ह्या का रोट्या त्याच्या डब्याच्या चालू केल्यात बरं का बनवायला. हा, दोघांचा नाश्ता चाललेला आहे बाहेर. बाहेर म्हणजे आपलं तर बाहेर सगळंच झालेलं आहे, छापलेलं आहे ते सगळं. मस्त अंगणात बसल्यात, मोठा पंखा लावून तसला फराटा फर्र चालू असतो ते फराटा, लय जोरात चालतं बरं का. एक नंबर हवा देते त्याला, कूलरसारखे. कूलर पण आणायचं आहे आता, काय करायचं काय काय आणायचं बघा आता. पहिलं तर आपलं घराचं झालं, आता आता आणायच्या सुना. आ दहा दूध की थैली, कारण दूध आहे ना आमचं संपलंय बरं का आज.
आता काय नाही आणायचं, आता आणायच्यात फक्त सुनाबाई, सोनबाई आणायच्या, सोनबाई आम्हाला. कारण आता सुनांची लय गरज झाली आहे घरात माझ्या. मला आहे ना स्वयंपाकाचा आणि ह्याचा आणि त्याचा आणि कामाचा एकटीला एवढा प्रेशर पडतो. ह्या का चार ह्या का रोट्या त्याच्या न्यायसाठी अगदी मस्तपैकी बनवलेल्या आहेत. आता बाकीच्या मी रिशी आहे अजून, तर आमच्या आत्ता बनवून घेतली नाही तर नंतर बनवल मी. चला मी परोठा बनवते गाड्या, माझ्यासाठी बनवू का नको? हा बनवते एक परोठा माझ्यासाठी पण. हां दिसले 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 ना, छानपैकी दिसते दिसते कारल्याची भाजी. आणि आता ह्या रोहनचा टिफन तयार. आणि ह्या रोट्या अयो गरम या रोहन गरम आहेत. हा चला, ह्या का हे कारल्याची भाजी आणि ह्या रोट्या आणि हा रोहन आणि रोहनची बॅग, ह्या का बॅग. आणि हे रोहन
हाय.
चाललंय आता त्याचं पण कामाची तयारी काय जायची. टिफिन पॅक करायला लागलाय. टिफिन पॅक करून आणि ह्या काही बॅग आहे बघा त्याचा. आणि तेव्हा ते टी शर्ट, तेव्हा एक तिथं पडलं टी शर्ट, तेव्हा तिथं पडला एक टी शर्ट, एक ह्याने घातलेला आहे. गरम बघा बघा गरम किती होतंय पोरांना. हो का गरमीच इकडं लई आहे, काय माहिती एवढी गरमी काय आहे.
लई गरमी आहे बाबा.
टिफिन आणणार आहे बरं का मी पण. हा टिफिन आणणार आहे पोरांना, टिफिन टिफिन आणणार आहे. जाऊ दे जसं असेल तसं बघा, जशी परिस्थिती असेल ना परिस्थिती तशी काढायचे दिवस. कारण तुम्हाला माहिती ना मी आत्ताच घर बांधले. हा मेहनत केल्यामुळं आहे ना थोडंसं कष्ट लागतं बरं का, पण मेहनतीचं फळ मिळतं का नाही तुम्ही बघा. ती मेहनत केली, जरा इथं हात थांबवला, इथं सोडला, म्हणजे टिफन नाही तर असं बांधून जर रोट्या तर खायचं, जेवण तर पोट भरायचंच आहे. काम करायसाठी काम करायसाठी पोट भरायचं, पण त्याच्या बदल्यात मग दोन तीन रूम झाले, रसोईला म्हणजे काय दोन तीन रूम झाले, किचन झाला, जिन्ना झाला, किती काम घराचं झालं का नाही, तर पोरं पण खुश होते होतील का नाही. हां आज नाही उद्या टिफन पण येतील, सगळी कामं होतील. कामं करतात ना ते लय महत्त्वाचं आहे. हां तर चला आता माझा स्वयंपाक रोहनचा झालेला डब्बा तयार. आता मी बनवते आमच्या जेवायसाठी रोट्या. चला या मस्तपैकी सगळ्यांनी चहा प्यायला. हे बघा मस्त गरमागरम रोटी. मी काय परोठा बनवला नाही बरं का माझा. हा तर तुम्ही बघितला पोरांनी नाश्ता केला, कामाला गेली पोरं, एक गेलं आता एक सोडून त्याला येतं रोहन. ऋषी जाईल दुपारी, रोहन गेला आत्ता डबा घेऊन खाऊन गेला तो सुद्धा नाश्ता करून. आता राहिलं साहिलं मम्मीचं जेवण. हा तर आता मम्मीचं जेवण तुम्हाला माहिती आहे ना मम्मीचं जेवण कसं असतं. हे बघा हे का हे राहिलेलं आहे थोडंसं, एखादं कारलं कुठंतरी पडलेलं आहे फोड. आणि आता हे पुसून ह्याला आणि छानपैकी ह्याला घेते, ह्याच्यावर पुसून पुसूनच काढते पहिलं मी आणि मग दाखवते. तर चला हो का मस्त हे असं पुसून घेतलेलं आहे. हां आणि हे रोटी, कारल्याची थोडीशी भाजी दुपारी बनवणार आहे मी काहीतरी, आणि आपला चहा. तर या सगळ्यांनी चहा नाश्ता करायला पोरं गेल्यात कामाला. आता मला वाटतं हे व्हिडिओ मी अपलोड करूनच टाकू आहे का नाही, कशाला वाढवला जास्त. संध्याकाळचं दुपारचं जर काय बनवत असेल तर मग येईलच पुढं पुढं अजून अपडेट काय ना काय है ना. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हाय राम रामजी. तर कसं वाटतंय व्हिडिओ ते सांगा है ना. अवतार बघा, कारण सकाळ सकाळ पहाटे पहा सहा वाजता उठून हे असेच अवतार असतात की काय असणार तेव्हा झोपेतून उठल्यावर. <laughs> झोपेतून उठलेला अवतार आहे यो. हा तर चला जाऊ द्या, चालतं असंच, काय आपल्याला आता असंच चालणार आपले तर दिवस, दिवसेंदिवस आपण असेच राहणार है है का नाही. तर चला, हे महत्वाचं नाही हो. हां काय हे हे महत्वाचं नाही. पोरांसाठी काय करती, घरासाठी काय करती, मेहनत करती किती, कुठं कुठं जाती, राहना वनात कुठं पण फिरती, कुणाला पण व्हिडिओमध्ये घेते, कोणाला पण नाचवती, हा आणि कुणासंग पण मस्त म्हणजे आहे ना एक हसून बोलून एक हरियाणा पद्धत अशी आहे हां की सगळ्यांसंग मस्त खुश आहे का नाही. आणि हिकडचं सगळं म्हणजे हिकडचं सगळं गोळा करायचं आणि आपल्या तिकडं पाठवायचं महाराष्ट्रामध्ये. बघा सगळीजण बघा हां की हरियाणामध्ये पण मी अशी आहे आणि चांगले आहे, खुश आहे, म्हणजे परिवार चांगला मिळालेला आहे. हे परिवार म्हणजे ह्यांचं घर पण सगळे चांगले आहेत हां मिस्टरांचं इकडचं. तर तिकडं पण तुम्हाला घेऊन गेली ती एकदा, हाय आपला चॅनलला व्हिडिओ माझ्या सासरचं घर असा व्हिडिओ आहे. तर माझ्या सासरचं मी घर दाखवलेलं आहे, जिथं मी लग्न करून जिथं त्या ज्या घरात गेलती ना मी असे थापे लावून, ते घरसुद्धा आहे. हां कारण इकडे लग्नामध्ये आहे ना म्हणजे आहे ना असे मेहंदीचे मेहंदीचे हात असतात ना, असे हळदीचं एक असतं आणि मेहंदीचं एक असतं. तर आहे ना असे हात लावायचे, मेहंदी लावायची, हळदी लावायची आणि असे थापे लावायचे हाताचे असे भिंतीला, असे भिंतीला. हरियाणाचा रिवाज सांगते मी लग्नामधला. असे भिंतीला थापे लावायचे, हळदीचा एक आणि मेहंदीचा एक, म्हणजे नवरा बायकोचा दोघांचा, नवरा नवरीचा. हां तर मग आहे ना असं आहे ना भांडण बिंडण झालं, तू कोणसी थापे लाकर आ रही है, आए आए तू कौन सी थापे लाकर आ रही है अड़ बता.
असे म्हणतात म्हणजे भांडणामध्ये. तर क्यों थापे क्यों ना, मैं थापे ला रखे है, मैंने न्यू ला कर आ रही हूँ थापे, आ असं असं म्हणते. हरियाणा भाषा, हरियाणा भाषेतली भांडणं सुद्धा सांगते मी तुम्हाला कशा असतात. म्हणजे ती काय म्हणते हरियाणामध्ये की अगं तुला लाज वाटते काय, तू काय थापे लावून आलीस काय आमच्या घरात? हां, तर मग ही काय म्हणते माहिती आहे का, जे थापे लावलेली नवरी, जे थापे लावलेली नवरी असते ना, ती म्हणते हा मग मी काय बिना थापे लावलेली आली होय, मी चांगले थापे लावून आले की, चांगला मेहंदीचा आणि हळदीचा थापं लावून आलेली आहे मी, मी काय अशी तशी आली होय. असे असे भांडणं हरियाणामध्ये. तर हे आहे ना एक थोडासा हास्य मजाक. गरम बघा किती होतंय, किती गरम होतंय हा. <laughs> आणि गप्पा माझ्या बघा कशा चालल्यात. तर चला जाऊ द्या, या नाश्ता करायला जे पण काय पुढचं अपडेट असेल मी तुम्हाला देत राहील. आणि आहे ना हरियाणा भाषामधली भांडणं कशी वाटली ते पण सांगा. हां, बाय. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. हां, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आहे ना लवकरच, हा लवकरच अपलोड करते मी तुम्हाला व्हिडिओ. हां हां लवकरच अपलोड करते, आत्ताच टाकते लगेच, बघा तुम्ही सकाळ सकाळचा व्हिडिओ. हां, कारण आता आपलं बांधकाम झालेलं आहे, बांधकामाचं आता तुम्हाला दाखवलं, बोर केलं का हो तुम्हाला मी बांधकामाने? म्हणजे रोजचा बांधकाम बांधकाम बांधकाम, बोर तर नाही ना झाला तुम्ही? हां, कारण एक एक दीड महिना चाललं माझं, पण जसं माझं चाललं तसं मी दाखवलं. ज्या दिवशी स्टॉप झालं त्या दिवशी बंद, आता काय नाव नाही, आता आपलं रोजचं रुटीन जे आहे तेच. हां, चला बाय. बघत जा व्हिडिओ, बघत जा राव सगळ्यांनी व्हिडिओ, घ्या काळजी.